सरकारमध्ये घेतल्या नाही, परंतु मला विश्वास आहे की महाविकास आघाडीमध्ये अनेक महिलांना नेतृत्व करण्याची संधी मिळेल. महाविकास आघाडी ही खऱ्या अर्थाने फुले, शाहू, आंबेडकर, मा जिजाऊ, मा रमाई, मा सावित्री या सगळ्यांचा आदर्श घेऊन इथल्या महिला पुरुषांना, इथल्या अल्पसंख्याकांना, दलितांना आणि अल्पसंख्याकांना पूर्णपणे न्याय देण्यासाठी अविरत कष्टत असेल.
धन्यवाद.
मी सकाळी ही घटना आपल्याच माध्यमातून ऐकली, मला याच्यातली फार काही माहिती नव्हती, मात्र या घटनेची मी अजून अधिक माहिती घेत आहे. आळंदीमध्ये पारधी वारीमध्ये शिरले म्हणून या सरकारने त्या पारध्यांवर लाठी हल्ला केला. यातनं हेही एक स्पष्ट होतंय की हे सरकार इथल्या ज्या मागास समुदाय आहे, जे अल्पसंख्याक समुदाय आहे, जे भटके विमुक्त आहेत, त्यांच्या मानवी हक्कांच्या बद्दल अजिबात गंभीर तर नाहीच नाही, पण त्या मानवी हक्काची वारंवार पायमल्ली होताना दिसत आहे. निश्चितपणे मी सभागृहाचा सदस्य नाही, मात्र सभागृहाचे नेते सन्माननीय अंबादास दानवेजी आणि इतर आमच्या वरिष्ठांच्या निदर्शनास ही बाब आणून देईल आणि या संबंधाने आम्ही पुढील पाऊल उचलू.
होती आणि त्याची धास्ती सध्या विरोधकांनी विरोधकांनी घेतलेली आहे आणि त्यांनी आता आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने कितीही रणनीती आखल्या तरी त्याचा काही परिणाम होणार नाही.
दोन अडीच वर्षापूर्वी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी जे काही केलं त्याला रणनीती म्हणत नाही. मुख्यमंत्री महोदय, कृपया मराठी शब्दांचं व्याकरण समजून घेण्याची गरज आहे. दोन अडीच वर्षापूर्वी जे घडलं ती रणनीती नाही, ती गद्दारी होती, ते कपट कारस्थान होतं, तो विश्वासघात होता. विद्यमान तत्कालीन मुख्यमंत्री महोदय आजारी असताना त्यांच्या आजारपणात अत्यंत विश्वासाने तुमच्याकडे सूत्र दिली, त्या विश्वासाचा तुम्ही धचा मा केला आणि विश्वासघात करून तुम्ही कपट कारस्थानाने खुर्ची बळकावण्यासाठी सबंध महाराष्ट्र आणि पर्यायाने भारतीय राज्यघटनेने जे लोकशाहीनुसार सरकार स्थापन करण्याचा मार्ग असतो त्याच्यात सुद्धा अनेक पळवाटा काढत महाशक्तीच्या कृपेने तुम्ही केलं होतं, त्याला रणनीती म्हणत नाहीत. रात्रीच्या अंधारात हुडी गॉगल घालून वेषांतर करून भेटणे आणि वाया सुरत गुवाहाटी आमदारांची पळवापळवी करणे किंवा ईडी सीबीआयचा धाक धरून माणसं फोडणे याला रणनीती म्हणत नाहीत, याला कपट कारस्थान म्हणतात. कृपया शब्द दुरुस्त करून घ्या.
अजित चर्चेत आज ते प्रेस घेणार आहेत. त्यांची मुलगी अंकिता पाटील यांनी देखील व्हॉट्सअपला तुतारीचं स्टेटस ठेवलेलं आहे. राजकारणाच्या गणितामध्ये आता भाजपसाठी वजाबाकी सुरू झाली असं वाटतं?
नाही, भाजपसाठी वजाबाकी ही लोकसभेलाच सुरू झाली. लोकसभेला ज्या पद्धतीने लोकांनी कौल दिला त्यातनं एक गोष्ट स्पष्ट झाली की काहीही झालं तरी लोकांना हे फोडाफोडीचं राजकारण अजिबात आवडत नाही.
तुम्ही कितीही ऑपरेशन लोटस हे गोंडस नाव देणार असाल तरी ते कारस्थान आहे, तो विश्वासघात आहे, ती गद्दारी आहे, ती भारतीय राज्यघटनेच्या चौकटीची मोडतोड आहे, हे लोकांना फार चांगलं कळतं. आणि म्हणूनच सध्या काँग्रेसकडे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांकडे किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे जे जोरदार इन्कमिंग सुरू आहे ते याचंच द्योतक आहे.
काही राज्यभरामध्ये महिला मुलींवर अत्याचाराच्या घटना कमी होण्याऐवजी उलट वाढताना दिसत आहे. पुण्यात काल आणि आज परत दोन घटना समोर आलेल्या आहेत.
मी कालही म्हटलेलं होतं की ज्या पद्धतीने बदलापूरच्या नंतरही निव्वळ आणि निव्वळ सरकारने ठोस पावलं उचलली नाही, त्यामुळे बदलापूरच्या नंतर तब्बल बारा घटना महिला लैंगिक अत्याचाराच्या घडलेल्या आहेत. त्यात काल विशेष म्हणजे नवरात्र पर्व सुरू होत असतानाच पहिल्या दिवशीची घटना घडणं आणि आज पुन्हा एका सामूहिक बलात्काराची घटना घडणं हे प्रचंड धक्कादायक आहे. आणि महिला सुरक्षेचा प्रश्न इतका ऐरणीवर आहे की आम्हाला लाडकी बहीण नाही हो, आम्हाला सुरक्षित बहीण हवी आहे, ही सगळ्या महाराष्ट्रातल्या जनमानसाची आता मागणी वाढत चाललेली आहे. मात्र मला असं वाटतं की सरकारला या सगळ्याकडे बघायला वेळ नाही आहे. त्यामुळे मी कालही म्हटलं, परत एकदा सांगते की आता आमची कोणी सुरक्षा करू शकेल अशी आम्हाला काही खात्री वाटत नाही. आता या नवरात्री पर्वामध्ये आई अंबाबाईलाच आमची ती प्रार्थना की इथल्या लेकी बाळींची सुरक्षा तिने करावी.
ठाकरे हे मुख्यमंत्री पदासाठी दिल्लीला लोटांगण घालतात.
<laughs> आम्हाला जर दिल्लीला लोटांगणं घालायची असती तर दिल्लीचे नेते मातोश्रीचे उंबरे झिजवत इकडे आले नसते. आजपर्यंतचा इतिहास आहे की जागा वाटपाचा विषय असेल किंवा काही असेल, नरेंद्र मोदींपासून अमित शहांपर्यंत असंख्य लोक हे मातोश्रीवर आलेले आहेत. वाईस वर्सा माननीय मुख्यमंत्री महोदय मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या सोबत कित्येक वेळा दिल्लीला वेषांतर करून गेले याची कबुली ही आम्ही द्यायची गरज नाही. आमच्या लाडक्या अमृता वहिनींनी सुद्धा हे पब्लिक डोमेनमध्ये असंख्य वेळा सांगितलेलं आहे, त्यामुळे त्यावर मी पुन्हा वेगळं बोलायची गरज नाही.
ते मुख्य बुलढाण्यात होते आणि मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की मी नवरात्रीच्या निमित्ताने अंबाबाईला असं साकडं घातलं की विरोधकांना सद्बुद्धी येवो.
<laughs> नाही, विरोधकांना सद्बुद्धी आहे म्हणूनच विरोधक आपल्यासारखी अजूनही ताळतंत्र सोडून बोलत नाही. ही सद्बुद्धी मागायचीच असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचे जे आमदार बेतालपणे बोलतात, मग ते संजय गायकवाड असतील, तिकडे पवार गटाचे ते देवेंद्र भुयारे असतील, ही सगळी माणसं जी अत्यंत बेताल वक्तव्य करतात अशा लोकांना काय बोलावं, कधी बोलावं, कसं बोलावं या संबंधाने भान येण्यासाठी म्हणून मला वाटतं आई अंबाबाईकडे मुख्यमंत्री महोदयांनी प्रार्थना करणं जास्त उचित असेल.
काही काल अधिवेशन घेणार आहेत आणि स्वबळ पुन्हा उमेदवार उभे करण्याची त्यांची भाषा आहे, कसं पाहता?
काय हरकत आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, पक्ष संघटना स्थापन करण्याचा अधिकार आहे किंवा एखादा सभा संमेलन घेण्याचा अधिकार आहे. त्या अनुषंगाने जर त्यांच्या काही ॲक्टिव्हिटीज असतील तर त्यावर ऑब्जेक्शन घेणारी मी कोण?
नाही, मग त्याचा काय परिणाम पडेल या राजकारणात?
नाही, त्याचा परिणाम काय होईल काय नाही होईल हे सांगायला मी काही बागेश्वर बाबा नाही आहे. मला काही ज्योतिष भविष्य काही कळत नाही. मी सामान्य कार्यकर्ती आहे आणि फील्डमध्ये काम करण्यामध्ये जास्त विश्वास ठेवणाऱ्यांपैकी आहे. सो मी फील्ड ग्राउंड रियालिटी काय त्यावर
महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल.
नाही. मी म्हटलं ना, मी बागेश्वर बाबा नाही आहे, मी त्यावर काही कमेंट करू इच्छित.
असे बोलले की पन्नास टक्केपेक्षा हे आता पंच्याहत्तर टक्केपर्यंत आरक्षण वाढवावं, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना आरक्षण मिळेल.
आरक्षणाचा विषय मी खूप आधी सांगितला आणि पुन्हा एकदा सांगते. इंदिरा साहनी खटल्यानंतर जे काही माननीय न्यायालयाने निर्देश दिले होते आणि विशेषतः नवव्या परिशिष्टामध्ये आरक्षणाची जी बाजू मांडली गेलेली आहे, ते नववं परिशिष्ट उघडायचं असेल तरी आणि अतिविशेष घटना दुरुस्ती करायची असेल तरी या दोनही संबंधातल्या सगळ्या ज्या पॉवर्स आहेत त्या पॉवर्स फक्त आणि फक्त केंद्र सरकार अधीन असणाऱ्या पक्षाला आहेत. केंद्र सरकार सत्तेमध्ये कोणता पक्ष आहे तर तो भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे या संबंधाने निर्णय कुणी घ्यावे तर ते भारतीय जनता पार्टीने घ्यावेत. परंतु भारतीय जनता पार्टीची नियत ही प्रश्न सोडवण्याची अजिबात नाही. भारतीय जनता पार्टीला इथल्या गावगाड्यातल्या प्रत्येक जात समुदायामध्ये भिंती उभ्या करायच्या आहेत, त्यांना अजिबात हा प्रश्न सोडवायचा नाही. उलट माझं असं म्हणणं आहे की सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना, महापुरुषांना म्हणजे जिवंत माणसांना तर यांनी राजकारणात ओढलंच ओढलं, पण महापुरुषांना सुद्धा राजकारणात ओढत त्यांचाही अवमान करण्याचा प्रयत्न केला. कारण छत्रपती शिवरायांच्या पायावर हात ठेवत छत्रपती शिवरायांची शपथ घेणारे मुख्यमंत्री महोदय आचारसंहिता चार दिवसावर आलेली आहे, आता काय निर्णय घेतील बरं? म्हणजे तुम्ही महापुरुषांना सुद्धा तुमच्या राजकारणासाठी सोडत नाही, जेव्हा की तुम्हाला हे माहिती आहे की आरक्षण हा विषय राज्याच्या अधीनच नाहीये, राज्याकडे तो विषय येऊच शकत नाही. तो विषय येऊ शकतो तो लोकसभेमध्ये ज्यांच्याकडे बहुमत आहे अशा लोकांकडे. बरं, आम्ही स्वतः असं म्हटलं, लोकसभेचं अधिवेशन सुरू होताना पहिल्याच दिवशी पत्रकार परिषद घेऊन मी स्वतः ही भूमिका मांडली की जर खरंच यांची नियत असेल तर यांनी आरक्षणासंबंधीचा प्रस्ताव लोकसभेत मांडावा. लोकसभेत प्रस्ताव मांडल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार काय भूमिका घेतात ती भूमिका आपण बघावी. पण मुळात आपली प्रस्ताव मांडण्या इतकी सुद्धा नियत नाही.
आणि ज्यांची नियत ही फक्त आणि फक्त गावगाड्याची वीण उसवण्याची आणि गावगाड्यात जाती जातीमध्ये भांडणं लावण्याची आहे, त्यांनी आम्हाला नीती अनितीच्या गप्पा मारू नयेत.
ताई, मुख्यमंत्री असं
त्यांना म्हटलं विरोधकांना की आमच्या सावत्र भावांना अं, देव सुबुद्धी देव.
<laughs> या काय आहे माहिती आहे का, मुख्यमंत्री महोदयांची यात काही चूक नाही. मुख्यमंत्री महोदयांना एक स्क्रिप्ट लिहून दिली जाते आणि टेलिप्रॉम्प्टरवर जशी काही स्क्रिप्ट मिळेल तसे ते बोलत राहतात. त्यामुळे त्यांच्या स्क्रिप्टमध्ये जे शब्द येतात, सावत्र भाऊ, सख्खा भाऊ, अजून काही वेगवेगळा भाऊ, हे शब्द त्यांना आठवत राहतात. ज्या लोकांना म्हणजे सन्माननीय शिंदे साहेब हे शाखा प्रमुख होते, शाखा प्रमुखाचे ते महानगरसेवक, महापौर, पुढे विभाग प्रमुख, नेता आणि त्यानंतर नगरविकास मंत्रालयापर्यंत ते पोहोचले. त्यांना कधीही वाटलं नाही की महाराष्ट्रातल्या लेकीबाळी आपल्या बहिणी आहेत. विशेष म्हणजे ते मुख्यमंत्री झाले साधारण जून दोन हजार बावीसला, पण तेव्हाही त्यांना असं वाटलं नाही की आपण महाराष्ट्रातल्या लेकीबाळी आपल्या बहिणी आहेत. पुढे दोन हजार तेवीस उजाडलं, तेवीसला पण त्यांना महाराष्ट्रातल्या लेकीबाळी बहिणी वाटल्या नाही. दोन हजार चोवीसला जेव्हा लोकसभेत लोकांनी, ज्याला आमच्या मराठवाड्याच्या भाषेत हबाडा देणे म्हणतात, तो हबाडा दिला, त्यानंतर त्यांना अचानक वाटायला लागलं की नाही, महाराष्ट्रातल्या लेकी आपल्या बहिणी आहेत. सरळ सरळ महिला मतदारांना प्रभावित करण्यासाठी इतकं बेमालूम खोटं बोलणारे सन्माननीय मुख्यमंत्री, जर खरंच बहिणींची काळजी असेल तर बहिणींच्या सुरक्षेचा विचार त्यांनी सगळ्यात आधी प्राधान्यक्रमाने हातात घेतला असता, जो ते अजूनही हातात घेत नाही.
कालही त्यांनी तसेच वक्तव्य केले, हिंदू समाज हा महामूर्ख आहे म्हणतात.
<laughs> मी कालही म्हटलं, मी आजही सांगते, भिडे हा काही इतका गांभीर्याने घ्यावा असा विषय मला अजिबात वाटत नाही. ज्या माणसाकडे कुठलीही तार्किकता नाही, वैज्ञानिकता नाही, आंबे खाल्ल्यावर पोरं होतात, इतकं पोरकट विधान करणाऱ्या माणसांवरती मी व्यक्त व्हावं असं मला अजिबात वाटत नाही.
बोललं जाते आणि ते आता महायुतीतून बाहेर पडतील अशाही चर्चा राजकीय वर्तुळात केल्या जात आहेत.
नाही, त्यांच्याबद्दल काय बोलावं त्याच्यासाठी त्यांचे प्रवक्ते आहेत, त्यावर मी अजिबात मतप्रदर्शन करू नये. हा त्यांचा अत्यंत आंतरिक प्रश्न आहे. आपल्या माध्यमातून ज्या बातम्या मला मिळत आहेत किंवा ज्या वेगवेगळ्या वाहिन्यांवर दिसतंय त्यावरनं व त्यांच्यात काही आलबेल नाही आहे आणि सन्माननीय अजितदादा हे महायुतीतनं बाहेर पडतील का अशी स्थिती आहे. अगदी आत्ता ज्या पद्धतीच्या कुरघोड्या आपण बघतोय की निलेश राणेंचा प्रवेश एकनाथ शिंदेंकडे, मला वाटतं ही सुद्धा भाजपची नीती आहे. कारण कोकणातली जागा भविष्यात उदय सामंतांच्या ऐवजी भाजपच्याच पदरात पाडून घ्यायची असेल तर, कारण निलेश राणे, नितेश राणे हे काही स्वतःचा मेंदू लावतील अशातला काही भाग नाही आहे. काल जरी उदय सामंतांनी फार मन मोठं करून त्यांचं स्वागत वगैरे करू म्हटलं असलं तरी जेव्हा उदय भाऊंच्या डोक्यावर हा भस्मासूर थयथयाट करेल तेव्हा उदय भाऊंना सुद्धा आज जो उदात्तपणा दाखवत आहेत त्याचा पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही.